जय श्रीकृष्णा सर्वांना. तर जसं की मी आपल्या कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की वातावरण एकदम ढगाळ झालं आहे आणि पाऊस आला आहे का नाही हे पण मी माझ्या आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार होते. तर म्हणजे तो व्हिडिओ मी आदल्या दिवशी म्हणजे कालच शूट करून ठेवलेला आहे. आणि आज पण वातावरण जर असं ना असं दमटच आहे, हलकंसं आभाळ पण आलं आहे आणि गरम जास्त होतं आहे. तर म्हणलं चला तुम्हाला तुमच्यासोबत मी कालचा जो व्ह्यू होता तो सगळा पूर्ण शेअर करते. कालचं वातावरण किती छान झालं होतं ते पण तुम्हाला दाखवते. आणि मेन गोष्ट काय आहे ना, काल पाऊस फक्त एकदम असं थोडासा सडा टाकल्यासारखा आला, पण वारंच जास्त सुटलं होतं. ते पण तुम्हाला आपल्या व्हिडिओत पुढे बघायला भेटेनच. आणि सध्या मी आपल्या शेतात येऊन व्हिडिओ शूट करते, कारण घरी इतकी भारी मैफिल रमली आहे ना, मग त्यांच्या मैफिलीत आपण कशाला खोट करायचं. आणि जवळ बसलं की सध्या चिंच फोडायला सुरू आहेत आणि संध्या चिंचा फोडते आहे, बाबा त्याच्यात ते तारा असतात त्या काढतात, चिंचुके काढतात. आणि मी जर त्यांच्याजवळ बसले असते, व्हिडिओ बनवायला लागले असते, तर ते मला एवढंच म्हणले असते का ये तू पण आणि चिंचा फोडू लाग. आणि ती गोष्ट ना मला करायला अजिबात आवडत नाही. आज सकाळपासून संध्याचं तेवढंच काम होतं की ती चिंचा फोडत होती. आणि आता दिवस मावळला आहे तरी पण म्हणजे आधी त्याने चिंचा फोडल्या, आता फोडून त्याच्यातले जे चिचुके असतात ते आणि त्याच्यात जे तारा असतात ना त्या वेगळं करायला सुरू आहेत. चिंचाचे गोळे बनवून ना एकदा सुकायला ठेवले की 4-5 दिवसात ते छान होतात. आणि त्यानंतर आपल्याला ज्या पण गोष्टीसाठी चिंच पाहिजे त्या गोष्टीसाठी चिंच चांगली तयार पण होते आणि जास्त दिवस टिकते पण, थोडंसं मीठ लावून वाळवायला ठेवलं की. तर चला मग तुम्हाला कालचं जे वातावरण होतं ते कसं झालं होतं ते तुम्हाला दाखवते. आणि पाऊस थोडा आला होता आणि पाऊस आल्यानंतर काय मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण असलं गरजायला लागलं होतं आणि विजा चमकायला लागल्या होत्या. का मम्मी मला म्हणली व्हिडिओ काय बनवू नको, कारण म्हणजे वातावरणच इतकं भयानक झालं होतं ना की मला मम्मी म्हणली आता काय तू व्हिडिओ पण बनवू नको आणि मोबाईल काय चालवू नको. तर जेवढा मी व्हिडिओ बनवला आहे तो कंटिन्यू करा. आणि मेहफिल कशी चालू आहे हे तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर चला तर मग तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या की वातावरण किती सुंदर सुंदर सोबतच कसं भयानक पण झालं होतं ते. चला तर मग आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सगळं वातावरण वगैरे कसं झालं होतं ते पण दाखवलं, कारण तसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत म्हणलं होतं की मी दाखवेन म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आता भेटूयात आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा.
तर बघा आता सध्या मी रानात आली आहे आणि वातावरण एकदम ढगाळ झालं आहे. असं वाटतं की पाऊस येईल आणि सध्या गरमायला पण लागलं आहे जास्त. ऊन पण आहे आणि मस्त आबाळ पण आले. असं बघून तर आबाळाकडे असं वाटायला लागलं की आज नक्कीच पाऊस येईल. पण असं वाटायला लागलं, एक मन असं म्हणतं आहे की आज पाऊस यायला पाहिजे आणि एक मन असं म्हणतं आहे की आज पाऊस नको यायला, कारण आमचं हरभरं जे आहे ते ना सध्या काढून ठेवलं आहे बघा. ते गोळा वगैरे करायचं राहिलेलं आहे. पातांमध्ये जे आपण हरभरं काढून ठेवलेलं आहे, गोळा पण केलेला नाही आणि गोळा न केल्यामुळं त्याच्यावर काही झाकलेलं पण नाही आहे. आणि सध्याचा व्ह्यू इतका सुंदर आहे ना की म्हणलं चला तुम्हाला व्ह्यू दाखवा आताचा. तर चला मग तुम्हाला मी आपल्या इकडला शेतातला सध्याचा कसा व्ह्यू आहे तो दाखवते. तर बघितला ना तुम्ही सध्याचा व्ह्यू, इतकं जास्त आभाळ आलेलं आहे, असं वाटायला लागले आता नक्कीच पाऊस येईल. आणि ह्याच पाऊस आला आहे का नाही ते पण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत नक्कीच सांगेन. आणि आता सध्या गरजायला लागले बघा आणि ऊन पण लागायले सध्या. मग मी शेतात खुरपायला लागली. आणि हे बघा इथं आहे आपली संध्या, कधी पण माझ्यासोबत असते, पण तिला व्हिडिओत बोलायला वगैरे आवडत नाही, त्यामुळे ती बोलत नाही. तर बघा सध्या कसला आबाळ आलेले आणि मी आता सध्या आपल्या शेतातच आहे थांबलेली. फक्त बघा तुम्ही आबाळ किती आले, वाटतंय ना असं की आज पाऊस येईल. आणि हे बघा इकडं पण लईच आबाळ दिसायला लागले असं. इथंच तेवढं मोकळं आहे बघा, नाही तर बाकी सगळीकडे असं आबाळच आलेलं आहे. हे बघा, आणि ह्या साईडला ना सगळ्यात जास्त म्हणजे असे काळे ढग दिसायला लागले. तर इथं बघा आपली मिरचीची झाड आहेत. मी तुम्हाला याआधी पण एका व्हिडिओत मिरचीची ही आपली झाडं दाखवली होती. आणि इथं चांगल्या मिरच्या पण लागायला लागल्या होत्या, पण त्या सध्या तोडल्या आहेत आम्ही. आणि फुलं तर एकदम छान दिसायला लागले त्या झाडाला. आणि हे बघा इथं पण मिरचीचं झाड आहे, असे एक 5-6 झाड आहेत. आणि ह्याचं रोप मी स्वतः तयार केलं होतं आणि आणखीन थोडंसं रोप मी इथं तयार केलं आहे रानात, ते पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं ना आपल्या ज्या मिरच्या असतात बाजारातून आणलेल्या त्या उरल्या होत्या आणि नंतर लाल झाल्या, मग त्या 2-3 दिवस मी सुकत ठेवल्या होत्या पत्र्यावर. आणि हे बघा इथं मी मिरचीचं रोप तयार केलेलं आहे.
हे असं इथं पण आहे. आणि इथं ना एक झाड होतं जे की मी काढले, कारण हे रोप नीट यायना गेलं होतं म्हणून. आणि याचं जे बी आहे ते मी घरीच, म्हणजे आपण ज्या मिरच्या आणतो ना रविवारी वगैरे बाजारातून, त्या मिरच्या ज्या उरतात त्याच मग नंतर लाल झाल्या होत्या आणि त्या मी सुकत घातल्या होत्या वरी टॅरेसवर, आणि त्याचंच बी इथं आणून टाकलं आहे बघा. आणि त्याचे असे छान रोपं पण झालेत हे बघा. आणि त्यांना जरा असं दाट बी पडलं होतं, त्यामुळे इथं जरा जास्तच दाट दिसायला लागले रोप आणि जरा छोटं आहे. आणि इकडलं जे रोप आहे ते जरा मोठं आहे बघा, कारण ते तुटक तुटक बी पडलं होतं माझ्याकडून. हे बघा, इथलं एकदा उपटून रोप कुठंतरी लावावं लागते, नाही तर चांगलं येणार नाही. हे बघा. तर बघितलं असेल तुम्ही का कालचं वातावरण वगैरे कसं झालं होतं. व्ह्यू खूप छान दिसत होता आणि त्याचबरोबर वारं वगैरे पण जरासं जास्तच भयानक दिसत होतं. आणि सध्या मी आपल्या शेतात आलेली आहे, तर चला तर तुम्हाला काही छानशी झाडं पण दाखवते.